जय महाराष्ट्र. तुम्ही बघत आहात भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय आत्ता सध्या हॉटफुटवर आहे. खूप क्षेत्रीय कार्यालयाचं नाव बदनाम होत आहे. काही स्वयंघोषित पुढारी असतील ते भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना दमदाटी धमकावून जे गैरव्यवहार करत आहेत, नागरिकांचा पैसा कसा आपल्या घरात भरून न्यायचा हे काम भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये चालू आहे. भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी मान्य श्री आपले उपअभियंता वासुदेव कुरबेट साहेब यांची देखील वारंवार बदनामी करत आहेत. कारण फक्त एवढंच आहे की स्वतःच्या फायद्यासाठी बोगस बिलावर सह्या केल्या नाही म्हणून त्यांना कुठंतरी बदनाम करायचं. ते 2 दिवस आपल्या फॅमिली किंवा आपल्या आरोग्याच्या प्रश्न देखील ते गैरहजेरी राहिले होते, ते रजेवर राहिले होते. त्यांनी अर्ज देऊन गैरहजेरी मांडलेले आहे, तरीसुद्धा त्यांना कुठंतरी हरवले आहेत, कुठंतरी गेले आहेत, शोधून देईल त्याला 500 रुपये बक्षीस, अशा पद्धतीने अधिकाऱ्याची वारंवार बदनामी करत आहे. अशी बदनामी कुठंतरी थांबली पाहिजे आणि जो भवानीपेठमध्ये जो काळा बाजार चाललाय तो कुठंतरी थांबला पाहिजे. त्यासाठी माझी सर्व भवानीपेठच नव्हे तर पुणे शहरातील ठेकेदार व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती आहे, जर अधिकारी चुकला तर चुकला, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, पण चांगला अधिकारी असेल तर त्याचं समर्थन आपण केलंच पाहिजे. आज गेले काही मागील महिन्यामध्ये गेले 2 महिने नागरिक ड्रेनेजच्या पाण्यामध्ये राहत होते. स्वतः वासुदेव कुरबेट साहेब 15 दिवस दिवस रात्र त्या साईडवर येऊन आपले कामाचं कर्तव्य बजावत होते. नागरिकांच्या घरातलं पाणी काढून देणे, नागरिकांच्या घरामधले जे काही नुकसान झाले ते भरून देणं, हे सर्व काम ते करत आहेत. त्यांच्या कामाबद्दल दखल घ्यायला आम्ही काय हे नाही, आम्ही काय कोणाची सुपारी घेतली नाही, पण अधिकारी चांगला आहे तर चांगला आहे. उगाच त्या अधिकाऱ्याची बदनामी करू त्याची मानहानी झाली नाही पाहिजे, एवढंच आमच्या संघटनेच्या वतीने, ठेकेदार मंडळाच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की सर्व ठेकेदारांनी त्यांच्यासोबत राहून त्यांचं समर्थन केलं पाहिजे. चुकीचं असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाच पाहिजे, पण असं कोणाचं होऊ नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी हुसेन शेख. आता आपल्या समोर सुनील भाऊने आणि राहुल भाऊने जे मत मांडले भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये काय चाललंय काय नाही, फक्त मला इतकंच सांगूशी वाटतं की कुरबीट साहेबांना माझी विनंती आहे, तो कुठल्याही पक्षाचा ठेकेदार असो, ज्यांनी काम केलंय त्याचंच बिल काढा, ज्यांनी काम नाही केलंय त्याचं बिल तुम्ही अजिबात काढू नका. आणि कुणी येईल तुमच्याबद्दल कुणी काय ह्याला निलंबित करा, तुम्हाला ब्लॅकमेल करतील, तुम्ही त्याला अजिबात घाबरू नका. असं 3-4 वर्षापूर्वी आमच्या भवानीपेठ क्षेत्र कार्यालयामध्ये शिवाजी गायकवाड नावाचा हा अधिकारी ह्याच्या घरी जाऊन काही लोक राजकीय समोर घोषित पुढारी त्या घरी जाऊन असं धमकावून ब्लॅकमेल करून अशा खोट्या कामावर सह्या घेऊन अख्खी बिलं काढण्यात आलेली आहे. हे आपल्या पुणे शहराला माहीत आहे. तर माझं सांगणं इतकंच आहे की कुरबीट साहेब, आपण कोणालाही न घाबरता, कोणालाही न करता आपल्या पद्धतीने आपण काम करावं. आणि आम्ही आता आयुक्तपाशी जाणार आहे, आयुक्तांची वेळ मागणार आहे की भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये काय चाललंय. त्यांनी वेळ दिली तर आम्ही त्यांना सविस्तर माहिती देऊ. जय हिंद, जय भारत.
नमस्कार सर्वांना, जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाचं नाव काही कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून सातत्याने बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी या ठिकाणी उपअभियंता माननीय कुरबीट साहेब यांच्या दालनात जाऊन काही लोकांनी व्हिडिओ केला आणि कुरबीट साहेब या ठिकाणी रजेवर गेलेत आणि त्यांना शोधून देणाऱ्याला 500 रुपये आम्ही बक्षीस देऊ अशी प्रसारमाध्यमांना मुलाखत देऊन या ठिकाणी त्यांच्यावर दबाव तंत्र करून या ठिकाणी व्हिडिओ काढून सोशल मीडियावर अपलोड करण्यात आला. वारंवार या ठिकाणी भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयासह संबंधित काही पुढाऱ्यांकडून, काही ठराविक कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी बदनामी करण्यात येते. याचा या ठिकाणी सर्वप्रथम मी निषेध करतो व काही जे मोटार मोजणार या ठिकाणी सर्व ठेकेदार गरिबीतून वरती आलेत, गोरगरीब ठेकेदार आहेत. अधिकारी सांगेल ते सर्व ठेकेदार काम करतात, प्रामाणिकपणे काम करतात. त्यांच्या पाठीशी आपण अधिकारी सुद्धा उभे राहतात, अधिकारी सांगतील ते काम करतात. परंतु काही लोकांकडून जाणीवपूर्वक भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या या ठिकाणी नाव बदनाम करण्यात येते, त्याचा मी जाहीर निषेध करतो. यानंतर आमचे राहुलभाऊ चिंदम हे आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र. मी राहुल चिंदम. मी देखील या प्रभागातले एक छोटे ठेकेदार म्हणून कार्यरत आहे. आमच्या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाचं काही ठराविक लोकांनी विडा उचलला आहे स्वतःच्या स्वार्थापोटी, स्वतःचा मनमानी कारभार करण्यासाठी आणि अधिकाऱ्यांना गोडीने बोलवायचं, साहेब या, चहाला या, साहेब कार्यक्रम आहे माझ्या घरचा या, साहेब इकडे या, साहेब तिकडे या. साहेब जर आदरतेने गेलेत तर साहेबांचे फोटो काढायचे, काही ठिकाणी ब्लॅकमेल करायचं, सही करतो का नाही, फोटो व्हायरल करतो, सही करतो का नाही, फोटो व्हायरल करतो. असा एक गलिच्छ प्रकार मागे काही 4 वर्षांपूर्वी घडला भवानीपेठ क्षेत्र कार्यालयात. स्वर्गीय शिवाजीराव गायकवाड म्हणून आपल्या भवानीपेठेला इंजिनियर होते. असेच काही ठराविक ठेकेदार साहेबांच्या घरी जुनी सांगवीला जायचे, 8-8 10-10 फायले घेऊन. तिथनं त्यांच्या बॉसला फोन, साहेब सही करत नाही, रात्री अपरात्री दार वाजवायचे. शेवटी नाईला साहेब इच्छा नसताना सही केली. परिणाम काय झाला त्याचा? एका फुटपाथची 4-4 बिलं काढली. त्या इंजिनियरने त्यांच्या घराच्या इथं कमीत कमी 8-15 दिवस चक्रा मारल्यात का की साहेब हे चुकतंय, थांबव कुठेतरी, पण नाही, माझा संबंध नाही, सही केली, तुझं तू बघ, सगळं कर. शेवटी तो अधिकारी डिप्रेशनला गेला आणि दुर्दैवाने त्याचा दुर्दैवी अंत झालाय. त्याला जबाबदार कोण? आज तोच प्रकार वासुदेव कुरबीड बाब यांच्या बाबतीत घडतोय. भवानी पेठेला उभा आहेत ते आपल्या इथं उपअभियंता आहेत. ठीक आहे, काही वेळा आम्हाला ॲडव्हान्समध्ये कामं करावं लागतात, काही वेळा विनंती असते, राजा इथं करून द्या, आम्ही देतो ना करून. आमच्या पाठीशी ते थांबतात. आम्ही कामं केली, कामाची पडताळणी होती, तपासणी होती, फाईल बघतात, रात्री अपरात्री व्हिजिटला थांबतात. आत्ता एक 1.5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, या भवानीपेठ कासोडीमध्ये आपल्या कमानीतून आत गेल्यावरती गेले 2 महिने नागरिकांच्या घरात पाणीच होते. कुरबीट रात्री 2-2 वाजेपर्यंत थांबत होते ना. मग कसं काय तुम्ही म्हणता हरवलं? कसं काय म्हणता 500 रुपये बक्षीस देतो? काम करणारा माणूस आहे, त्याच्या पाठीशी थांबा. तो जर कर्तव्यात चुकला असेल तर त्याला सस्पेंड देखील करा, आम्ही तुमच्या पाठीशी थांबू. पण ठराविक मूठभर ठेकेदारांच्या भल्यासाठी तुम्ही एखाद्याचा शिवाजी गायकवाड करताल हे योग्य नाही आहे. उद्या त्यांची मुळाबाळा रस्ता तुम्ही सांभाळणार? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. भवानीपेठ क्षेत्र कार्याची बदनामी थांबली पाहिजे आणि प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्याय नाही झाला पाहिजे. आम्ही चुकलं असेल तर आमच्यावर कारवाई करा. मागील 4 वर्षात कोण ब्लॅकलिस्टेड झाले, 5 वर्षात तपासा, ते कोणाचे ठेकेदार आहेत, कोणाच्या मर्जीतले आहेत, सगळं तपासा आणि मग तुम्ही इतरांवर आरोप करा. आधी स्वतः पहा आपण कुठे चुकतोय का. आम्ही कोणाची पाठराखण करत नाही, पण ह्याच्यामुळं भवानीपेठ क्षेत्र कार्यालयाचं नाव खराब होतंय, तिथं आमचं नाव खराब होतंय. आम्ही देखील काम करतो क्षेत्र कार्यालयात, आमचा कोणाशी वैयक्तिक वाद नाही आहे, पण काम करणारा कार्यकर्ता असो किंवा अधिकारी असो त्याच्या पाठीशी थांबलं पाहिजे. भवानीपेठ क्षेत्र कार्यालयाचं नाव खराब होतं कामा नये एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. बाकी जनता.